नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये डायरेक्टर जो ऋषिकेश असतो तो आनंद आणि Akshay ला म्हणतो की thank you आनंददादा, तुमच्यामुळे खरंच माझे काम मस्त पूर्ण झाले. तेव्हा आनंद म्हणतो की अरे ऋषा, अरे बॅचच्या पोरांसाठी काही पण thank you कशाला त्या. तर ऋषा Akshay ला म्हणतो की Akshay दादा तुम्ही खरंच खूप छान ॲक्टिंग केली, त्यामुळे तुम्ही ॲक्टिंग कंटिन्यू करा. तर आनंद म्हणतो की बरोबर, मग भाऊ कोणाचा आहे? आणि हे बघ ऋषा, तुझ्या पुढच्या फिल्ममध्ये याला हिरो म्हणून तू कास्ट करायचे. तेव्हा सर्व ॲक्टर आपापले सामान घेऊन तेथून सर्वजण निघून जातात. तर इकडे अभिषेक रूममध्ये खूप दारू पित असतो. आरतीचा फोटो त्याच्या हातामध्ये असतो आणि सॉरी सॉरी करत असतो. आणि पण मगाशी खाली काय घडले ते तू बघितलेस ना आरती, सर्वजण तुला विसरून गेले, तू या जगामध्ये नाही, परंतु कुणाला त्याचे काही नाही, सर्वजण तुझं दुःख विसरून गेले, सगळेजण आपापल्या आयुष्यामध्ये सुखी आहेत, मला नाही ते सहन होत. तुझ्या आठवणीमध्ये मी खरंच झुरतो, पण ते बघ ना ग काय करतात. आणि तू असताना सर्वजण तुझ्याशी चांगले वागायचे, तुझी काळजी करायचे, तुझी काळजी घेत होते. आता त्यांच्यावरून कळते की ही सर्व नाटक होती, पण आरती आता सर्वजण खरंच बदलले, म्हणून आरतीच्या फोटोजवळ तो खूप रडत असतो. त्यानंतर इकडे आनंद Akshay ला विचारतो की काय हिरो कसे वाटते? तेव्हा Akshay म्हणतो एकदम मस्त वाटते, परंतु अगोदर तर टेन्शन आले होते की हे सर्व शूटिंग वगैरे आणि याचे काम सर्व काही अवघड असते, पण आता तर स्वतःचे कौतुक सुद्धा वाटते. तेव्हा आनंद म्हणतो की अरे ऑफकोर्स कौतुक तर वाटायलाच हवे, कारण तसे काम तर तू केलेच. पण हे बघ Akshay, ऐनवेळेस तू माझ्या मित्रांची जी काही हेल्प केली त्याबद्दल खरंच thank you. तर Akshay म्हणतो की अरे इनफॅक्ट मला सुद्धा तुला thank you म्हणायचे, तुला आणि तुझ्या ह्या सर्व ग्रुपला. आणि त्यांच्या ह्या शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने मला एक गोष्ट कळली, रमाकडून पूर्वीच्या रमाची अपेक्षा करायला नको. तेव्हा आनंद विचारतो की अरे म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचे? तर Akshay सांगायला लागतो. तेवढ्यात rama ही आपल्या अर्थाला घेऊन दरवाजामध्ये आलेली असते आणि त्या दोघांचे बोलणे ती सर्व काही ऐकते. तर Akshay म्हणत असतो की आता rama आई झाली, पूर्वीची rama ती राहिली नाही. त्यामुळे Akshay लगेच नाराज होतो, तक्रार करतो की Akshay रमाला म्हणतो की तू माझ्याकडे आता लक्ष देत नाही, आत्ताही मी करायला नको, कारण तिच्या प्रायव्हेटीज बदलल्या, आनंद बदलला आणि आता मला हे कळले की तिच्या आनंदात मला सामील व्हायला हवे, तिचा आनंद तो माझा आनंद आणि मी सुद्धा माझ्याकडून पूर्वीच्या Akshay ची अपेक्षा करता कामा नये, कारण मी सुद्धा बाबा झालो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे असेच असते, आयुष्यामध्ये जर पुढे जायचे असेल तर काही गोष्टी ह्या मागे सोडावेच लागतात. तेव्हा Akshay म्हणतो की आता मला हे रिअलाइज झाले की पूर्वीसारखं मी रमाच्या केसामध्ये गजरा माळू शकणार नाही. त्या अगोदर माझ्या डोक्यामध्ये हा विचार येईन की त्या फुलांचा वासाचा अर्थाला जर काही त्रास झाला तर, तिला जर याची ॲलर्जी असेल तर पूर्वीसारखे रात्र रात्र जागत गप्पा करत वेळ घालवता येणार नाही, कारण अगोदर हा विचार मनामध्ये येईल की आमच्या गप्पांचा अर्थाला त्रास झाला तर तिची झोप मोडेल. तर आणि एका बाजूला मला असे वाटते एका बाजूला मला असे वाटते की दमून खमून आल्यानंतर तिला आपल्या खांद्यावर घेऊन बसे. तेव्हा रमाने मला फक्त एक पाण्याचा असा ग्लास द्यावा आणि विचारावे काय हो काय झाले, दमलात का, यातच किती प्रेम आहे. तेव्हा Akshay चे ते प्रेम पाहून रमाच्या डोळ्यात मात्र आनंद अश्रू येतात आणि Akshay चा तिला अभिमान वाटतो.
तर आनंद म्हणतो की अगदी करेक्ट, अगदी करेक्ट. तर Akshay म्हणतो की दादा हे बघ, प्रेम ते तेच आहे, पण ते व्यक्त करण्याची भाषा मात्र बदल. नंतर इकडे सीमा अभिच्या रूममध्ये येते आणि हे बघ अभि बाळा, ऐक ना बाळा. तेव्हा अभि म्हणतो की काकू तू आणि तू तर चुकीच्या रूममध्ये आलेली दिसते आणि आता मला बाळा म्हणून फसू नकोस. आणि सीमाला तो काकू म्हणतो. तर सीमा म्हणते की काय रे काकू, हे काय नवीन आहे, मोठी आईची काकू केव्हापासून झाले रे मी? तेव्हा अभि म्हणतो की हो झालेच तसे, कारण तुमच्या वागण्या आणि बोलण्यातून हे सर्व काही समजते, म्हणजे तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावरच मला वागावे लागेल. आरती या जगात नाही तर त्याचे तुम्हाला काही घेणे देणे नाही, तुम्हाला काही फरक सुद्धा पडत नाही, त्याचे दुःख सुद्धा नाही तुम्हाला, मग मी तरी तसंच वागेल ना. तेव्हा सीमा म्हणते की अरे अभि काय बोलतो हे तरी तुला कळते का? आणि हे बघ अभि, तुझा काहीतरी गैरसमज होतो. आरती जशी तुझी बायको होती तशी माझी ती एक लेक सुद्धा होती आणि माझ्या मनातील तिची जागा कधी कोणी घेऊच शकणार नाही. तेव्हा अभि म्हणतो की आई तू प्लीज जा, मोठी आई तू बाहेर जा, मला प्लीज एकट्याला राहून दे, मला नाही बोलायचे. तेव्हा सीमा म्हणते की अरे ऐकून घे, काही स्वतःची अवस्था करून घेतलीस, आरती जर असती तिला तिला हे सर्व आवडले असते का? तेव्हा अभि म्हणतो की मी काय करू, काय करू, मग मी कुठेतरी जाऊन माझा जीव देऊन टाकू का? तेव्हा सीमा रागाने अभिला अभि म्हणते काय चालले तुझे, काय बोलतोस तू, का सतत दारू पितो रे आणि का घरच्यांची भांडतो, तुला कळते का तू काय अवस्था करून घेतली स्वतःची? आणि हे बघ, आरती जर खरंच असती तर तिला खरंच हे सर्व आवडले नसते. आरती कुठेतरी तुला बघते आणि तिला हे सर्व बघून खूप त्रास होतो, आमच्यासाठी नाही तरी तुझ्या आरतीसाठी तरी अगोदरचा अभिषेक हो ना बाळा, आणि प्लीज स्वतःला बदल, जसा Akshay माझ्यासाठी आहे तसा तू सुद्धा आमच्यासाठी आहे रे. तेव्हा अभि हसून म्हणतो की अगं मोठी आई तू सुद्धा खोटं बोलायला लागली. आणि पुन्हा खूप रडत म्हणतो की काकू मला माहिती आहे की माझा या घरामध्ये कुणाला किंमत नाही, आतापर्यंत तुम्ही प्रायोरिटीज ह्या फक्त Akshay लाच देत आल्यात, माझा विचार कोण करणार, माझा विचार कधीही केलेला नाही कोणी आणि माझ्या मताला किंमत सुद्धा नाही, या घरामध्ये माझ्यावर सतत अन्यायच होत गेला. सतत हसणारा अभि त्याच्यावर अन्यायच होत गेला, तरी सुद्धा तो सतत हसायचा आणि तो हसणारा अभि आरती जेव्हा गेली तेव्हाच तो गेला आणि आता जो उरलेला आहे तो मीच म्हणून स्वतःकडे बोट करतो. तेव्हा सीमा त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते की अरे ऐकून घे, तू शांतपणे बस, मला नाही बघवत. तर अभि म्हणतो की मोठी आई तू प्लीज जा, तुझ्या Akshay कडे जा, तुझ्या त्या rama कडे जा, त्यांची तू काळजी घे. आणि रागाने तो सीमाला जायला सांगतो आणि सीमावर ओरडतो सुद्धा आणि परत तिला सॉरी सुद्धा म्हणतो, सॉरी तू जा म्हणून तो पुन्हा आरतीचा फोटो आपल्या हातामध्ये घेतो आणि खूप रडतो. तर सीमा नाईलाजाने तिथून निघून जाते. तेवढे तिथे मयुरी येते आणि मयुरी अभिला म्हणते की अरे अभि, या घरामध्ये फक्त तुझ्या एकट्यावर नाही तर माझ्यावर सुद्धा अन्याय झाला. कायम आपल्याला या घरामध्ये दुय्यम वागणूक दिली, परंतु आता नाही, आता तर आपल्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची वेळ तर आता आलेली आहे. मी तुला जे काही सांगते ते तुला कळते का? तेव्हा अभि मात्र रड रडत आरतीच्या फोटोकडे पाहत असतो. त्यानंतर इकडे rama ही सकाळी सकाळी स्टूलवर उभी राहते आणि काही जाळे ती घराला लागलेले काढत असते, केरकचरा वगैरे. आणि तेवढ्यात मयुरी तिथे येते आणि हे सर्व बघून हिचं झालं सुरू सकाळी सकाळी काही ना काही काम करत असते आणि दुसऱ्यांना मात्र दाखवत असते की ही जे काही काम करते ते. हिच्यामुळे अथर्व निघून गेला. माझ्या आयुष्यामध्ये इतक्या दिवसातून कोणीतरी येत होते, पण या रमामुळेच तो निघून गेला. पण आता नाही, आता हिची मी चांगली जिरवते, म्हणून हिची गंमतच करायला हवी. म्हणून rama त्या स्टूलवर उभी राहिलेली असते तर मयुरी स्टूलवर येते आणि तो स्टूल जोरजोराने म्हणजे हलवत असते, कारण रमाला तिला पाडायचे असते. तर rama खूपच घाबरते आणि मयुरीताई काय करता असे मयुरीवर ओरडते. अहो मयुरीताई काय करता, मी पडेल खाली. rama तर खूपच घाबरते आणि खाली उतरते आणि मयुरीताईला म्हणते की मयुरीताई काय करता. मयुरी म्हणते की अगं मी फक्त तुझी गंमतच केली, किती घाबरली तू. rama रागाने म्हणते की अशी गंमत असते का, जीव घेणी. तर मयुरी म्हणते की अगं अगं तू अति करतेस, इतक्या जोराने मी नाही हलवले. rama म्हणते की ठीक आहे सॉरी. तेव्हा मयुरी म्हणते की अगं परत चढते का स्टूलवर, मी परत हलू का? तेव्हा rama म्हणते की नाही, काही गरज नाही, मी आता घाबरले. तेव्हा मयुरी तिला म्हणते की अगं rama काही ना काही सतत तू काम करत असते. rama म्हणते की अहो सतत काही ना काही करायला हवे, स्वच्छता तर असायला हवी घरात आणि अर्थासुद्धा आहे, म्हणून तिला धुळीचा त्रास नको व्हायला म्हणून हे सर्व साफ करते. तर मयुरी म्हणते तू खरंच खूप आता अति करते, इतके नाही काही होत नाही. आणि rama तू जे काही अर्थासाठी करते तर अर्था त्याने आणखीन अजून नाजूक होईल. मी सुद्धा एक आई आहे, मी ताराला वाढवले परंतु तुला ओव्हर करण्याची सवय लागली. तेव्हा rama म्हणते की अहो मयुरीताई मी काही वेगळे नाही बोलत वाईट हेतूने. तेव्हा मयुरी म्हणते की जाऊन दे, तू परत Akshay ला जाऊन सांगशील आणि तो परत माझ्याशी येऊन भांडायचा. एकतर Akshay ला बायकोला बोललेले काही सहन होत नाही. rama म्हणते की अहो मयुरीताई मी का असे करेल आणि मला कळते की चांगले काय सांगायचे काही सांगायचे नाही, कोणत्या गोष्टी सांगायच्या असतात. तेव्हा मयुरी विचारते की rama म्हणजे असे काही आहे का ते जे तू Akshay पासून लपवले ते? तेव्हा rama म्हणते की नाही, आणि काय हो काय असा विचार करता तुम्ही कायम. तेव्हा मयुरी म्हणते की अगं गंमत केली पण तू किती सिरियसली घेते, बरं असून दे मी तुला जरा हेल्प करते. rama म्हणते की नाही नको, मी करेन सर्व, तुम्ही आराम करा, ही माझी काम आहेत, मी करेन सर्व. तेव्हा मयुरी म्हणते की बरं आहे चालू ठेव तुझे, मी आहेच येथे. तेव्हा rama कामाला लागते, हात पुसत असते. तर मयुरी तिच्याकडे बघत म्हणत असते की मनात की rama आता इथून पुढे मी तुला असाच त्रास देत राहील, त्रास तर देणार आणि दाखवले जाणार की तू मी तुझी गंमत केली म्हणून, तशीही तू बावळट आहेस. तेव्हा rama मयुरीकडे बघत असते तर मयुरी म्हणते की हो आलेच म्हणून मयुरी त्यानंतर इकडे मयुरी ही आजीच्या रूममध्ये येते आणि आजीला म्हणते की आजी, तर आजी म्हणते की बोल ना मयुरी आता काय नवीन आहे. तेव्हा मयुरी म्हणते की रमाच्या आयुष्यामध्ये मी वादळ आणणार, वादळ. आजी विचारते की काय ग कसले वादळ, तर मयुरी सांगते मला समजते की इतक्या सहजासहजी आपण rama आणि Akshay ला नाही बाजूला करू शकत.
आजी म्हणते की अगं हे तर जगजाहीर आहे, नवीन काय आहे ते सांग. तेव्हा मयुरी म्हणते हेच सांगते की जरी आपण त्यांना मेंटली वेगळं करत नसलो तरी आपण त्यांना फिजिकली वेगळं करू शकतो ना. म्हणजे जेव्हा जेव्हा रमाला Akshay ची गरज असेल तेव्हा तेव्हा Akshay तिच्यासाठी हजर नसेलच. त्यावरून काय वाटेल की Akshay ला रमाची गरजच नाही, तो तिच्यासाठी अवेलेबल नाही. तेव्हा आजी म्हणते की बघ तू प्रयत्न करून बघ, पण मला नाही वाटत की ते दोघे वेगळे होतील म्हणून. तेव्हा मयुरी म्हणते की अगं आजी ऐकून तर घे, आपण त्या दोघांमध्ये अशी कंडिशन क्रिएट करायची rama आणि Akshay मध्ये सतत वाद आणि भांडणं होतील. रमाच्या छोट्या छोट्या तक्रारीवरून त्यांच्यामध्ये असे वाद होतील की आपल्याला त्यासाठी काही करावेच लागणार नाही, ते ऑटोमॅटिकली एकमेकांपासून नक्की लांब होतील. तर आजी म्हणते की प्रयत्न करून तर बघ की काय होते ते. आणि तेवढ्यात आजीच्या रूममध्ये Akshay येतो. तर Akshay आजीला विचारतो की काय आजी, आता तब्येत तर बरी आहे ना? तेव्हा आजी म्हणते की हो बरी आहे, पण बरं झालं की तू आला, मला तुझ्याशी बोलायचे होते. तेव्हा Akshay म्हणतो की इनफॅक्ट मला सुद्धा तुझ्याशीच बोलायचेच होते, पण हरकत नाही, तू बोल अगोदर. तेव्हा आजी म्हणते की Akshay कसे आहे, मला रेग्युलर ऑफिसला जाण्यासाठी जमत नाही, ऑफिसचे काम मला झेपत नाही, तब्येतीच्या कुरबुरी चालूच असतात आणि तिकडे लक्ष देण्यासाठी कोणी नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी आहे ना, नो प्रॉब्लेम. तर आजी विचारते की आज एक मीटिंग आहे. तेव्हा Akshay म्हणतो की हो आजच मीटिंग आहे का, परंतु मला तर कोणी सांगितले नाही, अपडेटच नाही केले. तेव्हा आजी म्हणते की अरे कोण सांगणार, शशिकांत आणि तुझ्यात तर एक विस्तवाचे अंतर आहे, तुमच्या एकमेकांचे पटत नाही, शशिकांत तर तुमच्यामधील विस्तव आहे, मग तुम्हाला कोण समजावून सांगणार, मी आहे तोपर्यंत ठीक आहे, पण याच गोष्टीचा फायदा आपले ड्रायव्हर घेतात, हे तुला कळते का? तर Akshay म्हणतो की हो मला सर्व काही कळते, परंतु मला तो माणूस नाही पटत, त्याचा स्वभाव सुद्धा मला नाही आवडत, मग प्रत्येक वेळी त्याच्या होला हो करू का? तेव्हा आजी म्हणते की अरे मला कळते की तू अर्थाची सुद्धा जबाबदारी तुझ्या स्वतःवर घेतली, तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन पर्व सुरू झाले, ऑफिसची जबाबदारी सुद्धा ती तुझ्याकडेच आहे, मग तिच्याकडे तू का दुर्लक्ष करतो? तेव्हा Akshay म्हणतो की मी कुठे दुर्लक्ष करतो, मी लक्ष देतोच, मग या व्यतिरिक्त तुला जर काही सांगायचे असेल तर तर ते तू सांगू शकते. तर Akshay ला आजी म्हणते की अरे Akshay, मी फक्त तुला इतकेच सांगते की तू जरा ऑफिसमध्ये जा जास्त लक्ष दे, घरी अर्थाची जबाबदारी घेण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत आणि rama सुद्धा, मग आम्ही सर्वजण आहोत ना. तर Akshay तयार होतो आणि ठीक आहे असे म्हणतो, मी ऑफिसला जातो, मीटिंग अटेंड करतो आणि जे काही अपडेट असेल ते तुला मी म्हणजे पाठवतो. तेव्हा आजी मात्र मयुरीकडे बघून खुश होऊन हसते आणि Akshay ला thanks बोलते. तेव्हा हे ऐकून मयुरी मात्र खूप खुश होते आणि Akshay गेल्यानंतर आजीला म्हणते की वा आजी, माझ्या अगोदर तू सर्व काही सर्व काही व्यवस्थित केले. तर आजी खुश होऊन म्हणते की अगं तुझा रस्ता मोकळा झाला. त्यानंतर इकडे rama किचनमध्ये काहीतरी बॉटलमध्ये दूध भरत असते आणि तेवढ्यात मयुरी मागून येते आणि मुद्दाम रमाला घाबरवण्यासाठी मागून भॉ करते. तर rama खूपच दचकते आणि तिच्या हातातील त्या बॉटल वगैरे सर्व काही खाली पडतात. तेव्हा मयुरी म्हणते की अगं इतके घाबरण्यासाठी काय झाले? तर rama म्हणते की अहो जेव्हा तुम्ही घाबरवता तर मग समोरील माणूस घाबरतोच ना. आणि इतक्या ओरडल्यानंतर सुद्धा तर मयुरी म्हणते की अगं तुझ्या हातातून ही बॉटली सांडल असे मला वाटले सुद्धा नव्हते की तू इतकी घाबरशील म्हणून. गंमतच कळत नाही. तर मयू rama म्हणते की अहो मयुरीताई कळत नाही म्हणजे काय हो, आजपर्यंत तुम्ही अशी गंमत केली नाही आणि आज अचानक अशी सकाळपासून गंमत करायला लागल्यात, मग मला कसे कळेल? तेव्हा मयुरी म्हणते की एक मिनिट, ही जी काही गंमत करते ती मी मुद्दाम करते असे तुला म्हणायचे का? आणि मुद्दाम डोळ्यामध्ये पाणी आणून म्हणते की अगं मला सुद्धा वाटते की कोणाची तरी गंमत करावी, हसावे, कोणी माझ्याशी गंमत करावी. तर रमाला वाईट वाटते. rama म्हणते की मयुरीताई तसे नाही, अहो मला अशा गमतीची अचानक सवय नाही. तेव्हा मयुरी म्हणते की अगं मला सुद्धा नाही कळले की तुला अशी गंमत नाही सहन होणार, कारण मी तुझ्याशी असे कधी वागले नाही. आणि rama तू मला माझ्या लग्नानंतर पाहिले आणि तुला माहिती आहे की माझ्या लग्नाच्या अगोदर मी पूर्वी असेच होते, सर्वजण हसायचे, खेळायचे, गंमत करायचे, आनंदी राहायचे मी सर्वांबरोबर अगदी हसून खेळून. परंतु लग्न झाल्यानंतर सर्व काही बदलले, मी डिप्रेशनमध्ये गेले, सगळ्यांचा माझ्यावर सतत प्रेशर असायचा. पण rama मी आता ठरवले की आता आनंदी राहायचे पूर्वीसारखे. पण rama तू आहे ना मला माझ्या हक्काची, मी तुझ्याशी गंमत तर करू शकते ना. तेव्हा rama ही मयुरीच्या जाळेमध्ये फसते आणि सॉरी मयुरीताई, तुम्ही करत जा माझी गंमत, तसे काही नाही. आणि rama ते सांडलेले सर्व दूध वगैरे पुसून घेत असते. तेव्हा मयुरी रमाला परत म्हणते की rama तुला माहिती आहे की मी सकाळपासून तुझी अशी गंमत का करते म्हणून. rama मला माहिती आहे की तू आता एकटी पडली, Akshay तुला कायम विचारायचं की तू कशी आहे, काय करतेस, पण हल्ली तो विचारतच नाही, असेच आहे ना. तेव्हा rama म्हणते की नाही हो तसे काही नाही, म्हणजे अहो मयुरीताई खरं सांगते की अर्थापासून मलाच वेळ नाही, मलाच त्यांना वेळ देण्यासाठी नाही जमत. तेव्हा मयुरी म्हणते की नक्की का? तर rama म्हणते की हो नक्की. तर मयुरी म्हणते की हो घे तुझे काम आवरून. आणि मयुरी रागाने रमाकडे बघत तेथून किचनमधून निघून जाते. तर rama तिच्याकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि हा दारूची बॉटल घेऊन अर्थाच्या रूममध्ये येतो आणि अर्थाची जी दुधाची बॉटल असतो त्यामध्ये दारू ओतत असतो. आपण दोघे थोडं थोडं घेऊ असे बोलून ती दारू त्या दुधाच्या बॉटलमध्ये ओतत असतो. तर rama दरवाजा उघडते आणि हे सर्व बघते. ते सर्व बघून तर रमाला धक्का बसतो आणि अभिचा राग सुद्धा खूप येतो. जोराने ती अभिदादा ओरडून ती बॉटल फेकून देते आणि अभिच्या सनकने कानामागे देते. Akshay येतो आणि Akshay अभिला धरतो, काय झाले असे विचारतो. तर rama म्हणते की अर्थाच्या दुधाच्या बॉटलमध्ये यांनी दारू भरली. तेव्हा Akshay रागाने अभिला हाताला धरतो आणि त्याला घराच्या बाहेर काढून फेकून देतो आणि म्हणतो की चालतं हो इथून, जोपर्यंत तो स्वतःला सावरत नाही तोपर्यंत अर्थाजवळ आणि या घरात येण्याची सुद्धा काही गरज नाही. तेव्हा Akshay दरवाजा लावून घेतो. तर अभि रागाने त्याकडे बघत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.